नाशिक सिडकोत कायद्याला आव्हान, पिस्तूल कोयत्यांसह हल्लेखोरांचा उच्छाद. नाशिक शहरातील सिडको परिसरात जीवघेण्या हल्ल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. गुरुवारी लेखानगर इंदिरा गांधी कॉलनी येथे राहणारे विशाल शामराव जाधव हे त्यांच्या घराबाहेर उभे असताना मोटारसायकलवरून सात जण घटनास्थळी आले. यामध्ये हर्षद पाटणकर, चिमण्या सोनवणे, प्रदीप शिवाळी, कृष्णा दोंदे, श्रवण पगारे या पाच ओळखीच्या आरोपींसह तीन अज्ञात व्यक्तींचा समावेश होता. आरोपींकडे पिस्तूल आणि धारदार शस्त्रे होते. मुख्य आरोपी हर्षद पाटणकर यांनी विशाल जाधव यांच्यावर थेट पिस्तूल रोखून ठार मारण्याचा प्रयत्न केला, तर चिमण्या सोनवणे आणि श्रवण पगारे यांनी कमरेला अडकवलेली पिस्तूल बाहेर काढून दहशत निर्माण केली. यावेळी येथे उपस्थित असलेले संतोष कापसे, अनिल पिठेकर आणि चालक आकाश गायकवाड यांच्यावरही हल्ला करण्यात आला. घटनास्थळी उभी असलेली मारुती सुझुकी एर्टिगा चारचाकी वाहनाच्या काचा फोडून मोठे नुकसान करण्यात आले. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलीस निरीक्षक खैरनार पुढील तपास करत आहेत.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे ए एच इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. ए एच इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.